नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यात पुढील 24 तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात 24 तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. मुंबईच्या भागामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावती जिल्ह्यामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसे जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला येत्या 24 तासामध्ये. तसे धुळे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसे नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.